गया ब्राह्मण मुक्त. अरे महाबोधी बोधगया ब्राह्मण मुक्त.
झालंच पाहिजे.
अरे महाबोधी बोधगया ब्राह्मण मुक्त.
झालंच पाहिजे.
ब्राह्मणशाही मुर्दाबाद. ब्राह्मणशाही, ब्राह्मणशाही. चला. महाबोधी बोधगया ब्राह्मण मुक्त. महाबोधी बोधगया ब्राह्मण मुक्त.
परमपूज्य पिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिमा सावित्रीबाई फुले यांच्या सर्व कार्यांना पंचांग प्रणाम करून मी या ठिकाणी आज एक महत्त्वाच्या सरकारचा जो चुकीचा निर्णय आहे किंवा चुकीचं जो धोरण जे आहे त्या धोरणाबाबत या ठिकाणी माझे मत या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर जाहीर करतो आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे एखाद्या मस्जिदीमध्ये हिंदू धर्मियांचा माणूस पूजा करू शकत नाही, एखाद्या मंदिरामध्ये मुस्लिम धर्माचा एखादा पुजारी त्या ठिकाणी जाऊन आपला नमाज पडू शकत नाही, ख्रिश्चनांच्या मंदिरामध्ये, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये, जैनांच्या मंदिरामध्ये इतर समाज निर्णयामुळे आज बोधगया मुक्ती आंदोलन या मुक्ती तर्फे त्याचप्रमाणे बौद्ध जनतेतर्फे महान असे आंदोलन झालेले आहे. तिसऱ्या आणि चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो, चिवर घालून नाव बदलून गेलो होतो. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी भंतेजी होते आणि त्यांच्यासमोर देखील आम्ही आंदोलन तयार केले. परंतु हे भारत सरकार अनेक वर्षापासून मूक गिळून बसलेलं आहे. तेव्हा सरकारना माझी नम्र विनंती आहे की आमच्या बौद्ध ज्ञानांची हाक आपण आता ऐकलीच पाहिजे, अन्यथा आता तुमच्या शासनाचं काही खरं नाही आहे. महाबोधी महाविहार बोधगया येथील आमच्यासाठी मुक्त झालंच पाहिजे. त्या ठिकाणी ते चार ब्राह्मण त्या गटामध्ये आहेत, बॉडीमध्ये आहेत, त्या ब्राह्मणाचा खालसा करून आमच्या समाजाचे बौद्ध भिक्खू आणि बौद्ध समाजाचे माणसं त्या ठिकाणी उपस्थित असले पाहिजे, त्यांच्या ताब्यामध्ये ते बुद्धविहार असलं पाहिजे. अशा प्रकारचं नम्र निवेदन देण्यासाठी आज आम्ही SDO office Pusad येथे महान संख्येसोबत, महिलासोबत, अनेक संघटनेच्या सोबत, या ठिकाणी.